नमस्ते मित्रांनो, आपण आलेलो आता अ, वडूज फाटीवरती आणि अ, सुंदर असा नंदी पाहिला एक आपल्याला दिसतोय आणि कुठलाही नंदी बघूयात.
नमस्ते.
फायनलचा गुलाल घेतलाय त्यानं आता. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
कुठला आहे आपण?
केम.
कुठे आलाय?
करमाळा तालुका, जिल्हा सोलापूर.
बर, अ, म्हणजे सोलापूर सोलापूरच ना आलाय?
तालुक्यात आहे. हा, जिल्हा सोलापूर, करमाळा तालुक्यात येते.
नाव काय आहे नंदीचं?
बॉस.
बॉस. अरे वा. फायनलला काय कडन होती गाडी?
हा, कडणी होती, कडणी.
किती नंबर झाला?
सात नंबर झाला.
सात नंबर झाला.
हा,
बर, कसा आनंद आहे आज?
अ, चांगला आनंद आहे.
हा.
एक नंबर वाटला.
आणि अ, मोठं मैदान आहे आणि या मोठ्या मैदानामध्ये गुलाल घेतलाय.
हा, मोठं मैदान. घेतला घेतला.
काय नंदीविषयी जरा माहिती दे की कुठला आहे वगैरे काय, म्हणजे अ, मालकांचं नाव वगैरे सांगते.
सागरभाऊ पवार, केम.
हा, आणि अ, काय कुठल्या खांदी पोहतो वगैरे कसं काय?
दोन्ही दोन्ही खांदी पळतो, उजवी डावी.
दोन्ही खांदी पळतो.
हा.
अरे वा.
आतनं बाहेरनं.
बर बर.
कुठनं?
यापूर्वी कुठली मैदान झालेली कसं काय?
ही आपल्या आमच्या इकडं तिकडं परत इकडं ही माळशिरस- पाच सहा गुलाल आहे त्याचे.
किती गुलाल किती झालेली यापूर्वी? पाच सहा गुलाल झालेले.
हा, माळशिरस करती फटी नाही का ती?
बर बर.
हा, त्या फटीला चार नंबर केला.
कसं काय काय घरी अ, काय जॉब वगैरे काय करता काय काय?
काय नाही, आपली बट्टे मामाची.
हा. हम्म.
ती बट्टी.
बर.
तेवढंच, दुसरं काय नाही.
सकाळी अ, किती लांबून कि- किती किलोमीटर वरून आलेलं साधारण?
एकशे साठ किलोमीटर वरून आलोय.
एकशे साठ.
काल आलो तू मुक्कामला.
हा.
रात्री दोन वाजता पोहोचलो इथं.
काय मनामध्ये काय घेऊन आलेलं की बाबा आज करायचं?
आज गुलालच करून जायचा.
हा.
फिक्सच.
बर.
हा.
आणि त्याला तुम्ही मग अशी म्हटलं तसं अ, कडन आलेली.
हा, कडने आली.
कडन नसती तर किती नंबर गेला असता काय?
एक दोन नंबर मध्ये खेळली असती गाडी.
हा?
एक दोन तीन.
शंभर टक्के.
हा.
बरं, ड्रायव्हर कोण होता?
श्याम ड्रायव्हर कंधारचा.
बर.
आपलाच.
सकाळी असं कळलं की मला गाडी भाड्याला पण पैसे नव्हते तुमच्याकडे.
हा.
काय नेमकं काय झालं?
ती हे यांनीच भाडं केलं.
हा.
परत ती मग ती दोस्त बी थांबला.
बर बर.
भाड्याचं आपल्या शेजारच्या घरापाशीच राहते ना ती.
बर.
हा, बरं.
कायम स्मरणात ठेवणार आहे, म्हणजे वा- वाईट काळामध्ये ते साथ देतात तुमची.
हा, साथ देतो देतो.
बर.
देतो. वाईट काळात म्हणजे मागच्या वारची सुद्धा ती एकदा गाडी खर्च नव्हतं काय नाही.
हम्म. बर.
तरी तसं तिथं गोलाल केला.
हम्म.
ठीक झालं.
बर, पुन्हा नाव सांगा प्रेक्षकांना अं, नंदीचं.
बॉस.
बॉस.
हा, केमकरांचा बॉस, सागरभाऊ पवार.
हा.
केम यांचा बॉस.
मित्रांनो, अं, सुंदर असा नंदी पाहिला आज. अं, तुमचा नंबर सांगा, म्हणजे कुणाला पैरे करायचे असतील तर कॉन्टॅक्ट करतील.
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेपन्न छप्पन झिरो दोन.
हा. बर.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस पंधरा एकोणचाळीस.
धन्यवाद.